I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात रोहिंग्या प्रकरणाच्या अफवा. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. अमरावती जिल्ह्यात अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात जन्म नोंदीची रोहिंग्या बांगलादेशी नागरिकांची नोंद झाल्याच्या चर्चा संपूर्ण गाजत असताना याबाबत भारतीय जनता पार्टीचे किरीट सोमय्या यांनी खळबळजनक आरोप एका वृत्तवाहिनीवर केला. त्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्रभर खळबळ निर्माण झाली आहे. याबाबतची माहिती आमच्या प्रतिनिधींनी घेतली असता अंजनगाव सुर्जी जिल्हा अमरावती कार्यालयात कोणतेही रोहिंग्याची नोंद नसल्याचे आढळून आले आहे. सदर बातमी महाराष्ट्रभर खळबळजनक झाली आहे. याबाबत सत्य काय आहे पडताळणीसाठी आम्ही संबंधित नगर परिषद कार्यालय, शाळा व पंचायत समिती विभाग, शिक्षण विभाग, तहसील कार्यालय यांचे संपूर्ण दप्तर चाळल्यानंतर अशा आक्षेपार्ह नोंदी झाल्या नाहीत असे तहसीलदार सौ पुष्पा सोळंके दाबेराव यांनी बोलताना सांगितले की सर्व जन्म मृत्यू नोंदीचे ह्या सर्व तपासण्या करूनच झाल्या आहेत. महाराष्ट्रात असणाऱ्या रहिवाशांच्या नोंदी झाल्या आहेत, त्यामुळे यांनी या बातमीला बदनामीसाठी प्रकाशित केलेले वृत्त आहे असे म्हटले आहे. केलेले आरोप सर्व बिनबुडाचे आहेत, यामध्ये कुठलीही सत्यता नाही. मालेगाव असा उल्लेख असावा म्हणून अंजनगाव असा उल्लेख झाला असेल. नागरिकांनी अंजनगाव हे गाव गृहीत धरून दिवसभर तहसील कार्यालयात पत्रकारांची माहितीकरिता मोठी गर्दी बघायला मिळाली. त्यामुळे अंजनगाव सुर्जी अमरावती जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. परंतु सत्य पडताळून पाहिले असता कुठेही रोहिंग्या बांगलादेशी मुसलमानाचे वास्तव्य अंजनगावला नव्हते किंवा त्याच्या नोंदी नाहीत अशी प्राप्त माहिती आहे. नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये. काही राजकीय नेत्यांनी वैयक्तिक स्वार्थापोटी समाजा समाजात तेढ निर्माण करण्याच्या हेतूने अफवा केल्या नाहीत ना, अशी चर्चासुद्धा नागरिकांकडून ऐकायला मिळाल्या. अंजनगावचे नाव द्वेष निर्माण करण्यासाठी अफवा केल्या असाव्यात अशी शंका काही सुज्ञ पत्रकार व नागरिकांनी व्यक्त केली आहे. अंजनगाव सुर्जी तहसीलदार यांची यांच्यासोबत दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दूरध्वनीद्वारे संबंधित विषयी विचारपूस केली असता संबंधित नागरिकांचे एक हजार चारशे चौऱ्याऐंशी अर्ज कार्यालयात प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये नऊशे पंधरा प्रलंबित अर्ज आहेत, तर मुस्लिम चारशे पंच्याऐंशी, हिंदू चौऱ्याऐंशी आणि कार्यालयामार्फत वितरित दाखले पाचशे एकोणसत्तर असल्याचे तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी यावेळेला सांगितले. संबंधित विषयी अमरावती सीआयडी अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात विचारणा झाली असून पुढील तपास सुरू आहे. Maharashtra Police News चोवीससाठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी मनोज मेळेसह मी Maharashtra Police News चोवीससाठी राम पीडकर, अमरावती.